नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 5 ऑगस्ट 2025. आज आपल्या FruitX मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले ते आपण थोडक्यात पाहणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये C1 व C2 5 रुपयापासून 40 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो C2 आहे त्यामध्ये ह्या प्रकारचे फ्रूट आहेत. त्यानंतर जो C1 आहे त्यामध्ये ह्या प्रकारचे फ्रूट आहेत. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये B1 व B2 30 रुपयापासून 90 रुपयेपर्यंत गेला. तुम्ही पाहू शकता, हा जो B2 आहे तो 45 रुपयाने गेलेला आहे आणि हा जो B1 आहे तो 65 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास येते ती गोटीची रास येते, जी की 30 ग्रॅम पासून 90 ग्रॅम पर्यंत फ्रूटचं वजन त्यामध्ये येते. आज आपल्या मार्केटमध्ये जी गोटीची रास आहे, जी 5 नंबरची रास आहे, ती 25 रुपयापासून 60 रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबरची रास आहे, जी की 90 ग्रॅम पासून 140 ग्रॅम पर्यंत त्याचे फ्रूटचं वजन येतं त्यामध्ये. ती रास आज आपल्या मार्केटमध्ये 50 ते 55 रुपयापासून 85 रुपयेपर्यंत गेलेले. तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता तुम्ही. त्यानंतरची जी रास येते ती येते 3 नंबरची रास, जी की आज आपल्या मार्केटमध्ये 85 रुपयापासून 115 रुपयेपर्यंत गेलेले. त्याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी रास येते ती 2 नंबरची रास येते, जी की 200 ग्रॅम पासून 250 ग्रॅम पर्यंत फ्रूट त्या राशीमध्ये येते. आज आपल्या मार्केटमध्ये ती रास 115 रुपयापासून 140 रुपयेपर्यंत गेलेले आणि जी की 1 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही रास 200-250 ग्रॅम प्लस येते. ती आज आपल्या मार्केटमध्ये 140 पासून 160 रुपयेपर्यंत गेलेली आहे. धन्यवाद.